हाय मंडळी, मी बनवणार आहे उपवासाची भगर. त्याला वरळी पण बोलतात, आमच्याकडे भगरच बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मी साहित्य घेतले मीठ, हिरवी मिरची, शेंगदाणे, एक बटाटा आणि भगर घेतली एक वाटी. आता भगर आपल्याला व्यवस्थित आधी भाजून घ्यायची आणि भाजल्यानंतर बघा आता मी भाजाया कढईत टाकली. थोडीशी कलर न चेंज होता थोडीशी हलके दोन ते तीन मिनटं आपल्याला भाजून घ्यायची आणि मग भाजून झाली की ती स्वच्छ धुवून घ्यायची. बघा शेंगदाणे भाजायला टाकलेत, आपली भगर भाजून झाली. आता शेंगदाणे पण मस्त आपल्याला भाजून घ्यायचेत एकदम खरपूस. मग आता शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत, सोनेरी कलरचे मस्त. आता शेंगदाणे काढून घेत आहे मी. सर्व शेंगदाणे मी डिशमध्ये काढून घेतली. मी तेल टाकलंय फोडणीसाठी. मिरची टाकून घेतली. मिरचीकडे मस्त लालसर होईस तर भाजून घ्यायची. आता मी बटाटा टाकून घेत आहे. बघा बटाटा टाकलाय मी. तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. बटाटा पण व्यवस्थित मस्त सोनेरी कलर येईस भाजून घ्यायचा आहे. हलवून घ्यायले मी उलटणीनं, मी चव बाजूला भाजून होतोय. आता मी शेंगदाणे टाकलेत, बटाटा भाजून झालाय बघा. शेंगदाणे पण आपल्याला तेलात परतून घ्यायचेत. माझी भगर एकदम सुटी. आता भगर धुवून स्वच्छ धुवून घेऊन टाकलेली आहे मी. एक दोन पाण्याने धुवून घेतली. आता मी ती धुतलेली भगर कढईत टाकून घेत आहे. आता मी ओलतणीनं परत हलवून घेत आहे. या प्रकारे या पद्धतीने केली तर एकदम मोकळी होते. मीठ चवीपुरतं उपवासाचं मीठ टाकलं आहे मी. मग आता परत उलथणीनं मस्त मिक्स करून घेतलंय. त्याच्यात एक ग्लास पाणी टाकून घेतलंय मी. हवे तेवढेच पाणी टाका, म्हणजे एकदम फुलते. आता उकळा आला की मी झाकण ठेवणार आहे. आता उकळी चांगली आली तर झाकण ठेवलं की एकदम फुलून सुट्टी सुट्टी भगर आपला उपवासाची भगर तयार होते. झाकण ठेवलेलं आहे मी पाच ते दहा मिनिटासाठी. बघा आपली भगर तयार झालेली आहे.
बघा आपला भगरीचा वरईचा भात एकदम मोकळा मऊ तयार झालेला आहे. बघा मी उलथनीने व्यवस्थित त्याला हलवून घेत आहे. उपवासाची भगर आपली तयार झालेली आहे. आता मी डिशमध्ये काढून घेत आहे. याच्याजवळ याच्यासोबत भाजीची गरज नाही, चटणीची गरज नाही, अशी आपली उपवासाची भात भगरीचा भात तयार झालेला आहे. मी डिशमध्ये काढून घेतला आहे. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा, कमेंट करा. व्हिडिओ.